बॉलिवूडचा he man अशी ओळख असलेल्या सुपरस्टार हँडसम हंक धर्मेंद्र यांनी वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. गेल्या काही दिवसांपासून प्रकृती अस्वास्थ्यामुळे धर्मेंद्र यांच्यावर मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात उपचार सुरू होते. तब्येत खालावल्यामुळे धर्मेंद्र यांना साधारणतः बारा दिवसांसाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं. त्यानंतर धर्मेंद्र यांना रुग्णालयातून डिस्चार्जही देण्यात आला. तेव्हापासून ते घरीच होते. पण अखेर त्यांच्या जुहूतील राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. धर्मेंद्र यांच्या प्रकृती अस्वास्थ्यापासूनच वेगवेगळ्या बातम्या माध्यमांमध्ये पसरत होत्या. अनेक अफवाही पसरलेल्या. अद्याप देओल कुटुंबियांनी धर्मेंद्र यांच्या मृत्यूबाबत कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाही. पण मिळालेल्या माहितीनुसार धर्मेंद्र यांच्यावर अंत्यसंस्कारही करण्यात आले आहेत. तब्बल सहा दशकं सिनेसृष्टीवर राज्य करणारा कोहिनूर हरपल्यानं मोठी पोकळी निर्माण झाली आहे. धर्मेंद्र यांच्या निधनानं अख्खं बॉलिवूड शोकसागरात बुडालंय. सर्वसामान्य कुटुंबातून आलेला मुलगा इंडस्ट्रीचा ही-मॅन बनला. धर्मेंद्र यांचा जन्म आठ डिसेंबर एकोणीसशे पस्तीस रोजी ब्रिटिश भारतातील पंजाबमधील लुधियाना जिल्ह्यातील नसराली या गावी झाला. आपल्यापैकी अनेकांना ठाऊक नसेल की त्यांचं खरं नाव केवळ कृष्ण देओल होतं. आपल्यापैकी अनेकांना ठाऊक नसेल की त्यांचं खरं नाव केवल कृष्ण देओल होतं, पण सिनेसृष्टीत त्यांची ओळख धर्मेंद्र अशीच होती. त्यांचा जन्म एका सर्वसामान्य पंजाबी जाट कुटुंबात झालेला. धर्मेंद्र यांचं वडिलोपार्जित गाव हे लुधियानातील पखोवाल तहसीलमधील रायकोट जवळील डांगो आहे. धर्मेंद्र यांनी त्यांचं सुरुवातीचं आयुष्य हे सहनेवाल या गावात घालवलं आणि लुधियानातील लालटन कलान येथील सरकारी वरिष्ठ माध्यमिक शाळेत शिक्षण घेतलं. त्यांचे वडील गावातील शाळेचे मुख्याध्यापक होते. ज्येष्ठ बॉलिवूड अभिनेते धर्मेंद्र यांना प्रकृती अचानक बिघडल्यामुळे मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं. त्यानंतर तब्बल बारा दिवस त्यांच्यावर उपचार सुरू होते. सुरुवातीला उपचारांना ते प्रतिसादही देत होते, पण नंतर त्यांची प्रकृती काहीशी नाजूक होती. त्यामुळे त्यांना आयसीयू मधून व्हेंटिलेटरवर शिफ्ट करण्यात आलेलं. त्यानंतर पुन्हा त्यांच्या प्रकृतीत सुधारणा झालेली. धर्मेंद्र उपचारांना प्रतिसाद देत असल्याची माहिती रुग्णालय प्रशासनानं दिलेली. तसंच देओल कुटुंबियांनीही धर्मेंद्र यांच्या प्रकृतीत सुधारणा होत असल्याची माहिती दिलेली. त्यानंतर धर्मेंद्र यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला. तेव्हापासून ते घरीच होते. अखेर त्यांची प्राणज्योत मालवली.
धर्मेंद्र यांना रुग्णालयात दाखल केल्यानंतर बॉलिवूड सुपरस्टार सलमान खान, शाहरुख खान, गोविंदा, अमिषा पटेल, रितेश देशमुख यासारख्या स्टार्सनी रुग्णालयामध्ये जाऊन त्यांची भेट घेतलेली. धर्मेंद्र यांची भेट घेऊन निघालेल्या सर्व स्टार्सच्या डोळ्यात अश्रू तराळलेले. एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेते धर्मेंद्र यांनी चित्रपट उद्योगात आपले पाय अधिक मजबूत करण्यासाठी विजयता फिल्म्स हे त्यांचं प्रोडक्शन हाऊस सुरू केलं. विजयता फिल्म्सच्या माध्यमातून धर्मेंद्र यांनी सर्वात आधी त्यांची दोन्ही मुलं सनी देओल आणि बॉबी देओल यांना बॉलिवूडमध्ये आणलं. यानंतर धर्मेंद्र यांनी त्यांच्या कुटुंबातील पुढच्या पिढीला चित्रपटांमध्ये संधी दिली. त्यांचा नातू करण देओल याची प्रेक्षकांना ओळख करून दिली. धर्मेंद्र यांनी आपल्या सहा दशकांच्या प्रदीर्घ कारकिर्दीत शोले, चुपके चुपके, सत्यकाम, सीता और गीता यासारख्या अनेक गाजलेल्या चित्रपटात काम केलं. जरी त्यांनी जगाला अखेरचा अलविदा म्हटलं असलं तरी सुद्धा ते आज, उद्या आणि कायम प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवतील.